या ठिकाणी पुन्हा एकदा आजच्या रजनीचा दुसरा सामना देवरुख विरुद्ध मिरजोळे या दोन संघांमध्ये खेळवला जातोय हा सामना दहा मिनिटांचा दहा दहा मिनिटांचा खेळवला जातो याची नोंद घ्या मिरदोळे दोन्ही संगमेश्वर तालुके आणि रत्नागिरी तालुक्यातील दोन्ही बलाढ्य संघ या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी हा आपला खेळ ह्या क्रीडाप्रेमींना दाखवताना कबड्डी प्रेमींना दाखवताना दोन्ही संघ तेवढं तुल्यबळ या अगोदरचा सामना पाहिला मित्रांनो आपण तो काय झाला होता आणि काय सामन्यात सुद्धा किती रंगत आली होती आपण पाहिलं याला तर खऱ्या अर्थाने खेळ असं म्हटलं जात आणि मॅट वरची कबड्डी स्पर्धा प्रो कबड्डी लीगच्या माध्यमातून अनेक नियम अनेक खेळाडूंना अनेक या ठिकाणी होते तेव्हा अनेकांचे डोळे जसं आता काही दिवसात येऊन ठेपलेल्या आयपीएलचे सामने आपल्याला थरार पाहायला मिळणार आहे तोच कबड्डीचा थरार या पाथल सारख्या निसर्ग संपन्न अशा या गावामध्ये आणि औचित्य असेल समीर भाई खविलकर आणि त्यांचं मित्र यांच्या वतीने आयोजन काल सकाळी काल रात्रीमध्ये याचं उद्घाटन झालं होतं आजची दुसरी रंजनी कधीच ही स्पर्धा संपू नये असं नेहमी आम्हाला नक्कीच वाटतंय परंतु या ठिकाणी कुठेतरी अंत असतो आणि कोणाला तरी विजयश्री मिळून या दोन हजार पंचवीसच्या भव्य दिव्य खेळाडूला पाण्याची सोय ताबडतोब करा स्वयंसेवक विनंती असेल थर्ड रेड या ठिकाणी जे खेळाडू आहेत त्यांनी कंटेनर आपली जेवणाचे कंटेनर आमच्याकडून घेऊन जायचं आहे जे सामने झालेले जे खेळाडू आहेत त्यांनी आमच्याकडून कंटेनर घेऊन आहे तर या ठिकाणी पाहिलं गेलं चांगली चढाई तर नक्कीच पाहायला मिळते आजच्या रजनीचा दुसरा सामना आज टोटल तो सहा सामने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहे चांगली पकड तर नक्कीच पाहायला मिळतय एक पॉइंट गमावतोय दोन शण्य खूप चांगली चढाई नक्कीच पाहायला मिळते नाचवलं जात आहे फसतोय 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 आणि फस या ठिकाणी एक पॉइंट आपल्या संघासाठी संघ चांगली एक चढाई करू आपल्या संघाला एक पॉइंटर आपल्या गुणतालिकेत मिळवून देतोय त्या ठिकाणी पाहिलं हुलकावणी चांगली आहे सुंदर चढाई एक आपल्याला संघासाठी पॉइंट मिळवून देण्याचा प्रयत्न प्रयत्न प्रयत्नच राहतो ते म्हणजे या ठिकाणी हे hey, असोसिएशन जे कबड्डीचं असोसिएशन आहे रत्नागिरी जिल्ह्याचं असोसिएशन आहे जवळजवळ अकरा जणांचं स्कॉड कालपासून आपण या स्पर्धेमध्ये डोळ्यात तेल घालून योग्य पंचगिरीसाठी माहीर असलेलं हे असोसिएशन आणि त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवलं तर खूप आम्हाला आनंद होईल या एक पंचमंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो एखादा निर्णय जर तुटला तर आपण कमेंट्स करतो परंतु त्यांच्यावर किती किती दर्पण असतं हे पण पाहावं लागेल पुन्हा सात नंबर जर्सीचा हा खेळाडू पाहिलं गेलं चढाई करून परतीच्या मार्गावर कारण रात्रीच्या सत्रामध्ये थोडासा पाऊस तर पडला होता आणि थोडस मॅट पण ओलं झालेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि नक्कीच कौतुकास्पद सामने या पातल सारख्या निसर्गरम्य अशा या नगरीमध्ये पाहायला मिळतंय पण नाही दा चांगली खोलवरची चढाई एक गडी नंकीच बाद करण्याचा प्रयत्न असेल तेवढी चपळाई या, या ठिकाणी पाहायला गेलं विश्रामजी सुसारसाहेब यांचा सभमान झालेलं आहे त्यांचं सुद्धा शब्द समाने हार्दिक हार्दिक स्वागत या सर्व खेळामध्ये जे महत्वाचा विषय असतो तो म्हणजे मदतीचे हात जे असतात सर्व खेळाडूंना जेवण करण्यापासून प्रवीणजी शेटे विनवेश कुर्तडकर सूरज गौरे त्याचे मित्रमंडळी विनेश कुर्तडकर त्याचे मित्रमंडळी आत्मारामजी शेठ ज्यांनी या स्पर्धेसाठी ही मॅट आणण्याचं मोठं काम केलं आज त्यांचा जनरेटर सुद्धा आहे असे कित्येक मंडळीचे हात या स्पर्धेसाठी लागले जाती बाबा असतील त्यांनी सुद्धा आणि प्रसिमजी गांधी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या स्पर्धेसाठी लागणारं मैदान जे आहे हे मैदान देण्याचं काम त्यांनी केलं तर गुणतालिकेकडे लक्ष टाकलं असं पाय नऊ नऊ पाच अशी गुणतालिका आपल्याला पाहायला मिळते पुन्हा एकदा चांगली सुंदर तडाई पाहायला मिळेल आणि एक हुलकावली देणारी तडाई या ठिकाणी थोडीशी फसवी चढाई पाहायला मिळेल रेड चांगली आहे खूप चांगली रेड मग पासून या खेळाडूने चांगल्या पद्धतीचा खेळ दाखवलाय क्रीडा रसिकांची कबड्डी रसिकांची मन जिंकली आहे परत आपल्या मध्ये आपल्या एरियामध्ये सुखरूप पुन्हा एकदा एक सुंदर अशी चढाई पाहायला मिळते एक चांगली रेड चांगली चढाई नक्कीच म्हणावी लागेल आणि पाहिलं गेलं तर उंची का पुरेपूर फायदा उठवेल का या चढाईमध्ये या रीड मध्ये पुन्हा एकदा तडाईसाठी होतो सज्ज आणि हुलकावणी तर चांगली आहे तुडुंब भरलेलं हे मैदान क्रीडा रसिकांनी या कबड्डी प्रेमींनी भरले निश्चितच त्यांचं खूप खूप स्वागत असेल शब्द होता आणि तो प्रयत्न प्रयत्न आणि एक पॉइंट थर्ड रेड थर्ड रेड, रेड। साठी सज्ज होईल करोया मरोची स्थिती थर्ड रेड मध्ये असते तुला काहीतरी करून करिश्मा दाखवून जावा लागतो आणि या ठिकाणी अनेक नियमाने बाधित असलेली ही स्पर्धा ही कबड्डीची स्पर्धा असते नियम वेगवेगळे असतात क्रिकेटच्या मैदानावरचे नियम वेगळे कबड्डीचे वेगळे खो खोचे वेगळे आ... या ठिकाणी व्हॉलीबॉलचे वेगळे आणि स्पर्धेचे नियम वेगळे असतात परंतु ज्या वेळेला अशा स्पर्धेला आपण येत आहे त्या नक्कीच नियम हळूहळू आपल्याला कळत जातात आधी या सुरुवात होईल आपण सगळेजण त्या आय पी एलचाही आनंद लुटणार आहोत परंतु चांगली कढाई चांगली कढाई पुन्हा एकदा या ठिकाणी पॉइंट गेलाय तो प्रयत्न निळकंठेश्वर देवरूपचा पाच नंबर जर्सी परिधान केलेला मजबूत बांधण्याचा खेळाडू साधारण पाच फुट उंचीचा खेळाडू खोलवर चढाई करतो बोनस घेण्याचा प्रयत्न करतो बोनस आलावडा हे बोनस घेऊ शकतो पाहूया बोनस घेतो का हुलकावणी दोन्ही संघटना आणि अतिशय सुंदर पकड या ठिकाणी मात्र काहीतरी झालेला एक खेळाडू मात्र बाहेर त्याच पाहूया जी राणे साहेबांचा वाढदिवस कट्टर राणे समर्थक समोर दिसणारे सगळे बॅनर सगळे कट्टर राणे समर्थक आहेत श्री प्रदीपजी गांधी आहेत रवींद्रजी नागरेकर साहेब अप्पाजी गुरुव आहेत त्यानंतर बरेचसे नवे चेहरे दादा खानिलकर आहेत कनिष्क समीर खानिलकर हा सुद्धा एक कट्टर राणे समर्थक आहे भावी समीर भाईचे या ठिकाणी तो बांगदूर समार आहे आणि दरम्यान पुन्हा एकदा हा पाच नंबरचा उंच पुरा गेला गेलाय मैदानामध्ये आणि पकडण्याचा केविला प्रयत्न आणि खेळील वाडा नसून खरोखर वाघासारखी झडप घातली आणि एक मिळून जर आपल्या संघाला आदर्श निर्दोष संघातले जरी दिसायला लहान असतील मात्र सराव त्यांचा मजबूत आहे यावर मी राजेशी सरांना विचारतो आपलं काय मत आहे अतिशय सुंदर उडी अशी उडी हनुमान उडी ज्याला म्हणतो आपण खरोखर मात्र थड रेड भोगा वाजलेला आहे त्या भोग्याची व्यवस्था केली ती म्हणजे सरांनी आणि किती माणसं करून गेला एकच माणूस ओके पंधरा बारा शेवटचे चार मिनिट आता मात्र तीन गुणांनी पिछाडीवर संघ मिरचा दिसतोय अतिशय सामने आपल्या प्रेक्षकांच्या आप समोर टाइमपास चाललेला आहे पुन्हा एकदा आता मात्र काहीतरी करावं लागणार आहे शेवटचे काही क्षण उरलेले आहेत आणि मात्र तीन गुणांची आघाडी या संघाकडे आहे एक बाटली त्या पाण्याची या ठिकाणी पुन्हा एकदा हा सात नंबरचा खेळू गेलाय चार खेळाडू समोर आहेत आणि पुन्हा हा टच लाईन करू आता थर्ड रेड रेड बारा पंधरा अजूनही गुण त्याच ठिकाणी आहेत आता मात्र या प्लेअरला माघारी जाताना एक गुण घ्यावा लागेल आणि अजूनपर्यंत तर काही प्रयत्न यशस्वी झालेला नाही पाहूया खरोखर सुंदर अतिशय सुंदर पकड पाहायला मिळते एक गुण मिळतो आपल्या संघासाठी गुण संख्या होती तेरा तेरा पंधरा अजूनही थर्ड रेड नऊ नंबरचा था खेळाडू थर्ड रेड आहे शेवटची दोन मिनिटं आहेत दोन मिनिटांमध्ये होतं पाहू आणि खरोखर अतिशय रायडर वाजवतोय एक गुण सुरुवात होते टायवडच्या नंतर वाशिम शिटी वाजून या ठिकाणी साधना सुरू करतोय खोल करण्याचा प्रयत्न करतोय आणि एक गुण आपल्या संघासाठी मात्र एक गुणांना काय होणार नाही चौदा सोळा दोन गुणांची आघाडी आणि आता मात्र हा राज नावाचा खेळाडू सात नंबर जर्सी परिधान केलेला मला वाटतं नाव राज नाही ओमकार नाव आहे जर्सी राज राजनावाची होता तो पुन्हा एकदा मैदानात जातोय पाहूया दोन तीन गुणांची कमाई करतो का खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतो अतिशय सुंदर जिगरभान चढाई करतोय खोलवर जातोय न घाबरता आणि मात्र त्याची या ठिकाणी जुने खेळाडू आहेत आणि त्याची पकड होते आणि पुन्हा एकदा गुणामध्ये भर पडते आणि तसंच विजयावर पण विरजन टाकलं जात आहे असं वाटतंय सतरा चौदा आणि आता मात्र डुआर डायरेक्ट डायरेड काही क्षण शिल्लक का आहेत वाशिंदे सरांचा शिट्टीकडे हात जातोय आणि टाइम इज ओवर अँड गेम इज ओव्हर या ठिकाणी